नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल खान्देश ऍग्रोमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा 13 नोव्हेंबरचा आपण वरखेडीचा बाजार बघत आहे मित्रांनो. तर हा बाजार दर गुरुवारी भरत असतो मित्रांनो आणि या बाजारामध्ये तुम्हाला माळवी, ठेल्लारी सर्व प्रकारचे बैल या बाजारामध्ये बघायला मिळतात भावांनो. दर गुरुवारी हा बाजार भरत असतो. बघू शकता, बऱ्यापैकी बैल आलेले आहे भावांनो. मस्त माळवी आणि ठेल्लारी या बैल, गावरान, ठेल्लार, माळवी सर्व प्रकारचे बैल या बाजारामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. तर बघूया आपण आजच्या बाजारामध्ये कसे कसे बैल आले और किती किती किमतीचे बैल आलेले आहे. सेठ, क्या कीमत बोल रही इनकी?
इनके बोलने के 140.
1.40.
1.25, 1.25, 40 चौलीस नहीं.
1.25.
हाँ, बोनी करने की है सवेरे सवेरे. करून पैसे द्यायचे, पुरी गॅरंटेड.
बघू शकता मित्रांनो, 1,25,000.
सोडा.
दाताला कसे आहे?
सात सात.
सहा सहा दात आहे का? दाताला सहा सहा दात आहे मित्रांनो. बघू शकता, 1,25,000.
करून पैसे द्यायचे.
पूर्ण गॅरंटी.
अरे, 2 दिवस वापरून घ्या, मग द्या पैसे. सोड ना, सोड.
बघू शकता मित्रांनो, नक्की संपर्क करा. कालू शेटींची दावण आहे, बघू शकता, पूर्ण दावण त्यांची आहे. बघू शकता तुम्ही. क्या कीमत बोल रहा भाई इनकी?
1.25.
1,25,000. कुछ कम ज़्यादा, बहुत ज़्यादा हो गया ना?
कम ज्यादा हो जाएंगे ना.
कितने कम होंगे?
1.15.
1.15. बघू शकता मित्रांनो, 1.15. दात को कैसे आहे?
दांत को सात सात.
सहा सहा दात आहे का? सहा सहा दात आहे मित्रांनो. गाडी वक्कर सब चालू आहे का?
सब चलो.
सब काम को?
सब काम.
तर मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे, गाडी वक्कर. बघू शकता तुम्ही. हाँ, लेंगे ना, लेंगे ना, उनके भी लेंगे ना, सबके लेंगे. बघू शकता मित्रांनो, नक्की संपर्क करा. वरखेडी बाजारामध्ये कालू शेडींची दावण आहे.
हाथ में तो ले मला दो. वाला नहीं लो बस.
तेरा आएगा, फिर तू देखेगा, बताएगा, काम हुई ना.
क्या क्या कीमत बोल रहे हैं इनकी?
1.25 बोल रहे हैं.
1.25 बहुत ज़्यादा हो गया ना.
नहीं, 6-6 दांत बच्चे.
6-6 दांत देगा. फाइनल क्या कीमत देंगे फिर?
फाइनल 1.10.
1.10. अपना वीडियो देख के आए तो कितने कर देंगे फिर? वीडियो देख के कभी आए तो कोई?
आएंगे तो और उसमें भी कर डालेंगे कम ज़्यादा.
हाँ, सब काम की गॅरंटी.
हाँ, पूर्ण गॅरंटी.
तर मित्रांनो, व्हिडिओ बघून आला थोडं कमी जास्त होणार आहे. 1.10 म्हणताय ते, बघू शकता. 7 6 6 दात आहे काय?
हाँ, 6-6 दांत है.
6-6 दात आहे मित्रांनो.
अभी 7 दांत.
वो सिंगल है क्या?
नहीं, सिंगल नहीं, त्याची जोड मध्ये बनलेले.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर बोल दो तुम्हाला.
8788501610.
10. तर नक्की संपर्क करा मित्रांनो, बैल बघून घ्या. काय किंमत सांगते भाऊ?
95.
95,000.
हो.
95,000 मित्रांनो. <clears throat> दाताला कसे?
7,000.
6 दात आहे का? 95,000 मित्रांनो, दाताला 6-6 दात आहे. कामाची गॅरंटी पूर्ण का?
सगळी गाडी वक्कर क्लिअर.
गाडी वक्कर. किती जोड्या आज?
आज चार जोडे आहे.
4 जोड्या आहे का आज? यांचे किती सांगताय?
ही बी सहा सहा दात आहे. यांचे 75,000 सांग.
6-6 दात आहे काय? 75,000. काही कमी जास्त त्याच्यामध्ये अजून?
70ला फायनल देऊन द्यायचे.
70,000 का? 70,000ला मित्रांनो. यांची पण पूर्ण कामाची गॅरंटी आहे, क्लिअर.
सगळं गाडी वखर क्लिअर झुकून.
तर मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
99 75 52 25 90.
99 75 52 25 90. नक्की संपर्क करा मित्रांनो, ज्यांना शेती कामासाठी बैल पाहिला असतील त्यांनी नक्की संपर्क करा. ओके. अगा काय किंमत सांगता यांची? यांची काय किंमत सांगताय?
यांची 85,000 दादा.
85,000 का? 85,000. दाताला कसे आहे?
सहा दात करता ते.
6 दात करतात. कामाची गॅरंटी?
हा, फुल.
फुल गॅरंटी मित्रांनो, बघू शकता जोडी. बघा मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा काका.
9975 43 54 77.
हा. 70. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
दोनच बैल दादा.
दोनच बैल आहे का आज? ठीक आहे.
हा बी बैलचा खालतो.
काय किंमत सांगता दादा यांची?
त्यांचे 75,000 सांगतो.
75,000 का?
हो.
दाताला कसे?
दाताला करता ते भाऊ दोन्ही.
करतात आहे का दोघं?
हो.
कामाची गॅरंटी?
कामाची पूर्ण गॅरंटी.
कामाची पूर्ण गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, 75,000. 75,000मध्ये पण अजून काही कमी जास्त होतील का?
मांग होते ना, समोर आल्यावर होईल ना भाऊ.
तर 75,000मध्ये पण कमी जास्त होणार मित्रांनो.
चॅनल मार्फत आले ना 5,000 रुपये कमी.
चॅनल बघून आले ते 5,000 कमी का?
हो, 5,000 एक मा बापचे लेकर दोन्ही बी.
बघू शकता मित्रांनो, एक सारखे बैल दोघी.
शकता. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
बैल पाच जोड्या दादा.
5 जोड्या आहे का?
हो या हे पुरी दावान आपली.
हे तुमची दावा नाही का पूर्ण? या मित्रांनो, पूर्ण दावा नाही मित्रांनो त्यांची, व्यापारी ते.
अरे बनून जाते 90ची की आम्ही कधी दिलेले नाही, बनावले कधी 90 डायरेक्ट.
यांचे किती सांगताय?
हा यांचे 65.
यांची काय किंमत सांग? 65,000.
हा हे 4 दात 6 दात आहे.
हे कसे दाताला? 4 दात 7 आहे का? 7 आहे का? 65,000 मित्रांनो, बघू शकता जोडी एकदम कमी किंमतमध्ये. शेती कामासाठी एकदम भारी मित्रांनो. काका मोबाईल नंबर
सौदा झाल्यावर एक डेपचा पोत आपल्याकडून.
असं आहे का? तर बघू शकता मित्रांनो, आपण सौदा झाल्यावर एक डेपचं होतं त्यांच्याकडून फ्री.
हा हो फ्री एका बैलाला खवण्याचा फक्त तिकडच्या.
ती गाडीचा कामाला एकदम गाडीवर करला एकदम क्लिअर,
सुपर जुपेची गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. तर मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
मोबाईल नंबर का 7387 319140.
हां 40. तर नक्की संपर्क करा मित्रांनो. फक्त 65,000मध्ये भेटणार आहे जोडी.
कमी जास्त ना ते म्हणा.
अजून कमी जास्त होणार, होऊन जाणार त्याच्यामध्ये.
ते म्हणा. अरे चॅनल मार्फत आले ना 5,000 रुपये कमी.
5,000 रुपये ठीक आहे ना.
हा 5 कमी डायरेक्ट डिस्काउंट.
नक्की संपर्क करा मित्रांनो, ऑफर आहे. याची काय सांगता किंमत?
देखो मला घ्या गेलो तो सांग रे.
मला याची काय सांगताय?
हा 70.
यांची काय सांगताय? 70,000 का? हे कसे दाताला?
करतात.
करतात मित्रांनो 70,000 रुपये. बघू शकता.
नमस्ते बंडू दादा, क्या काम काढे?
नक्की संपर्क करा मित्रांनो, व्यापारी आहे.
वरणा बाजूला
बाबा काय किंमत सांगता यांची?
त्यांचे 1.10 सांगितलं.
1,10,000 का? जास्त झाले हो किंमत. आपले व्हिडिओ बघून येतील तर किती देशाल मग?
90चे पुढे.
90च्या पुढे का? दाताला कसे आहे?
4-4.
4-4 जाते का? कामाची गॅरंटी फुल, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
फुल.
बघू शकता जोडी.
हल्ली अख्खा दिवस पडता.
बाया थोडं
भाऊ काय किंमत सांगता यांची?
वाल्मिक डाय उभे टाकले आवडी बेकार देत आलेलं.
भाऊ काय किंमत सांगता यांची?
बांधे.
काय 45,000 का?
त्यांच्यावाले 45 सांगितले दादा. हो.
कामाची गॅरंटी?
सगळं गाडी वाकरायला झोपून देऊ ना.
गाडी वगैरे का?
हो.
डायरेक्ट गाडी वर कर तू नागर सगळं.
45,000 सांगताय मित्रांनो, बघू शकता. 45,000मध्ये जोडी आहे बाय. शेतकऱ्यांचा माल आहे मित्रांनो तिकडं. भाऊ काय किंमत सांगता यांची?
52,000.
हां, फक्त 52,000 रुपये.
52 52.
52,000ला जोडी मित्रांनो ही. दादाला कसे आहे?
करदा ते कर.
करतात आहे का? कामाची गॅरंटी?
फुल.
फुल गॅरंटी आहे का कामाची? 52,000 रुपये मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी. मोबाईल नंबर सांगून द्या बरं तुमचा.
9356243293.
धन्यवाद, नक्की संपर्क करा. कुठले आहे तुम्ही?
कुराळ.
कुराडचे आहे का? बघू शकता मित्रांनो. यांची काय किंमत सांगते भाऊ?
यांची 81.
81,000 का? 81,000 मित्रांनो यांची. दाताला कशी आहे?
6
सहा आहे का? कामाची गॅरंटी फुल.
फुल.
त्यांची जोडी मित्रांनो हे पण नक्की संपर्क करा. कुराडचे ते दोन जोड्या आणल्या त्यांनी. 81,000मध्ये पण थोडंफार होऊन जातो ॲडजस्ट. हो आपण भाऊ यांची काय किंमत सांगतोय?
यांची
हां,
यांची 75,000.
75,000 का? हे कसे दाताला?
करदा ते.
करतात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे?
पक्की दोन्ही कुडी व्यागल त्यांना.
पुढे गाडी वक्कर पूर्ण गॅरंटी मित्रांनो. मोबाईल नंबर सांग बरं का तुझा.
7499648496.
किती बैल आणले आज?
आज 5 बैल दोन्ही काले, हे 2 3 राहिले.
हां, 5 बैल आणले तुम्ही, आता 3 बाकी आता. तर भावांनो बघू शकता आजचा आपला एवढा व्हिडिओ एवढाच आहे. याच्यामध्ये आपण 2 पार्ट बनवणार आहे. एक पार्ट तुम्हाला लवकरच बघायला भेटेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर एक जोडी राहिली पण आपण बघून घेऊ. भाऊ काय किंमत सांगतो यांची?
55.
55 आहे. कसे दादाला? करतात आहे का? 55,000 बघा शकता मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी का? 55,000 बघू शकता मित्रांनो जोडी.
भाऊ, मोबाईल नंबर सांगून दे बरं.
हा.
Mobile number.
93.
92.
09 42 09 29.
कुठले आहे तुम्ही?
मोराड.
बोराडचे. मित्रांनो, नक्की संपर्क करा. तर मित्रांनो, माळवी बैल बाजारचा आपल्या दोन पार्ट येणार आहे लवकरच. आपण आता हा एक व्हिडिओ शूट करू, बघू शकता. दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ बनणार आहे आपल्याला. हा पहिला पार्ट आहे, लवकरच दुसरा पार्ट तुमच्यासाठी आणू आम्ही. धन्यवाद.